आम्ही आता आयिल्ले असा आमच्या पिसुल्या गावात आणि हंगाल जी आसा ती महाशिवरात्र व्हडा उमेदिन साजरी करतात आणि हंगासर तुम्ही पहिलेत की कितलेशेच लोक असतात ते भाविक जे असा ते दर्शनात येतात खास करून हंगासर महाशिवरात्रेच्या दिसात जे ते लोक येतात एरवी जे असतात ते अधून मधून लोक येतात पण महाशिवरात्रेक लागून हंगर भरपूर गर्दी आसा। एक इतिहास लाभलेला असा ह्या गावाक की ह्या गावचे नाव जे पिसुल्ले असा ते पिश्या म्हणजे हंगाश् पिशा देव त्या पिश्या देवांच्या नावा लागूनच ह्या गावांचे नाव जे असतात ते पडलेले असतात अशा इतिहासान एक आख्यायिका असा की पिसो देव जो तो पिस्त्याची कोण थंच्या चलत आयो आणि हर जे पावलो पिसुल्या गावांत त्यांना हंगासर एक तळी असा त्या तळयेचे जे उदक ताका जे गोड लागले आणि त्याकात लागून तो हंगासरच विराजमान झाला म्हणजे हंगासर जो आता तो स्थायिक झाला <laughs> يا <coughs> الله <coughs>

आम्ही फाटल्या एपिसोडात दाखवले की हंगर वेगवेगळी तर देवांची दवळं असं खास करून नवदुर्गेचे दूळ असं हंगा तसेच महादेवचे असतात तर तरनाथाचे दूळ असतात सातेरीचे दूळ असतात वेगवेगळ्या देवतांचे हे स्थान असतात आणि माझ्या फाटल्यान जे हो सैम असा हंग पहिली सगळ्या मायनी इन स्विंग चालू असत पण आता दोन हजार आठा उपरात मायनी आसात त्यो बंद झाल्या तुम्ही पो शकतात की हंगासर भरिल्ले सगळे उदक जे असा ते मायनेची पीठ असा आणि खास करून अनुज जे ते भाविकांची खूप गर्दी मिळली फाटल्या व्हिडिओन हायन तुम्हाला सांगितले की ह्या गावचं इतिहास कशा तऱेन असा ही जी आता आम्ही शिवलिंग पळलीत ती पांडवकालीन आता असे जाणकारांचे म्हणणे असा आणि जाणट्यांनी आमच्या मेरेन हेच पाहिला की ती पांडवकालीन जी शिवलिंग असा आणि ती स्वलंबी असू ही जी लिंग ती स्वयंभू असा म्हणल्यार हांगा कोणी त्यांची स्थापना ना तर ती थंयसर प्रकट झालेली असा अशेंच म्हणणे असा आणि आम्ही हंग पो शकतात की हंगर ह्या शेतात जे आता कितलेशेच उमाळे असा उमाळे म्हणल्यार आमच्या कोकणी भाषेने त्या उमाळे म्हटलं आणि जी दलदल असा तुमकां हे शेतात हे जे असा ती फुल्ल वांगणं असा आणि वांगणांनी जे आता खुबशे मदीं मदीं दलदली असा आणि अशें म्हणतात की इतिहासान पयलीं केन्ना तरी हंगच्यान जे आता नांगरतना एक जोत भितर गेले दलदलीन दल आनी ते डायरेक्ट हरवाळीचा जो वॉटरफॉल असा अशें मान्यता असा आणि त्याच्या उपरांत ही जी शिवरात्र असा ती थं लागले आणि अजूनही हंगर म्हादेवाचें स्थान आसा त्या म्हादेवाच्या स्थानाक भेट दिवपाक हांगासर हजरांनी जे लोक असा ते अजूनही येत हांगासर जी तळी आम्ही ज्या तळयेचो उल्लेख केला ती तळी हंगर आम्ही वयर आसा जे पिशा देवाचें स्थान तें ते तळयेच्या सायडीक जे आसा ते आमचे दैवत जे आसा ते विराजमान झाले आसा थंय जे तळयेची आम्ही गजाल करतात तीच तळी जी आन ती जे असते ते ब्युटिफिकेशन जे आहे ते सरकारान हातीन घेतलेले असतात वेगवेगळ्यो वेगवेगळ्या तळात त्यांचे जे ब्युटिफिकेशन काम जे असा ते हाती घेतलेले असतात त्याच ह्या यापासून तळये जे आज सध्या सरकारान जे तळयेचे काम असं ते हातीन घेतलेले असतात आणि ती तळी आणि आम्ही पळतात पिशा देवाचे आमचे स्थान जे असा ते हंगा आणि आम्ही पळतात पिसुल्यान इतली शेतां असली की नजर पावना ते फटेन आणि पुढे तसेच हे वाटेन जी आम्ही ती शेतां आशिली इतली शेतां आणि समृद्धन भरलेला आमचो गाव आधी आशिल्लो आणि आता बी असा आम्ही ना म्हणू शकना पण ही शेतं जी आम्हाला मिळना आणि जो आसा उगमस्थान असा हरवळेचा जोध धबधबा असा त्याचा उगम उगमस्थान असा आम्ही पो शकतात हे उदक जे असे इतके गोड असतात की थंयच्यान दोंगर असा आणि पायत्याच्या आणि पोंदच्यान जे ते उदक वजूनही पो शकतात कंटिन्युअसली फ्लो या उदक असत म्हटल्या ही शेतात याच उदकेचे आशिली आणि फ्लो तुम्ही पो शकतात कंटिन्युअसली व्हावात असा फ्लो कल्ले गुणे तोपता घुणे म्हणता कल्ले तोपता माती आली हे चल रे बाबा गोड तुझे Gifu lagi Gifu 对的，对的，嗯，还好。